टडान मित्रांनो, आपण आणलेले आहे बाजारातनं दोन पार्लेजीचे पुडे आणि आपण त्यावरनं बघणार आहे की पार्ले-जी पुड्यांमध्ये किती बिस्किटे असतात आणि दोन पार्ले पुडे घेतले असता त्यावर समान बिस्किटे असतात का. तर आपण बघू शकता दहा रुपयाच्या पार्ले पुडा आपण घेतलेला आहे आणि आपण ह्या ही पॅकिंग आपण कुठं फोडलेलं नाही आहे, तर आपण तुम्ही बघू शकता. तर ठीक आहे, तर आपण पहिल्या पार्ले-जी पुड्यांमध्ये पहिल्या पार्ले पुड्यामध्ये किती बिस्किटं असतात हे आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता मी आता ह्याला कात्रीच्या सहाय्याने कापणार आहे. तर मी तर मित्रांनो, आपण हे कात्रीच्या सहाय्याने कापलेलं आहे आणि हा पुडा आपण फोडलेला आहे. तर आपण या पार्ले पुड्यामध्ये किती बिस्किटं असतात हे बघूया. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. तर पहिल्या पार्ले पुड्यामध्ये आपल्याला एकवीस बिस्किटे गावलेले आहेत. तर आपण आता हा दुसरा पार्लेजी पुडा फोडून पाहू की यामध्ये किती बिस्किटं असतात. तर मित्रांनो, मी परत ह्या पार्लेजी पुड्याला कात्रीच्या सहाय्याने कापणार आहे. तर तुम्ही बघू शकता आणि त्यामधली बिस्किटे मोजणार आहे. तर मित्रांनो, आपण हा पुडा कात्रीच्या सहाय्याने कापलेला आहे. तर आपण बघू शकता की यामध्ये किती बिस्किटं असतात. तर आपण मोजण्यास सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी पार्लेजी पुडा वतलेला आहे सगळा. आता आपण मोजण्यास याला सुरुवात करूया. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि हे एकवीस. तर आपल्या दोन्ही निष्कर्षावरून पार्ले पुड्या पहिल्या पार्ले पुड्यामध्ये आणि दुसऱ्या पार्ले पुड्यामध्ये एकवीस एकवीस बिस्किटे असतात हे आपण यावरनं कळालं आहे. आणि पार्लेजी ही कमी बिस्किटं कुठल्याच पुड्यामध्ये देत नाही हे पण सिद्ध झालेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.